बंदोबस्त आहे. संजय शिरसाट जे मंत्री आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही जे आरोप केले, त्यानंतर आता त्यांचे कार्यकर्ते तुमच्या घरावरती
नाही, माझ्या माहितीप्रमाणे ते कोणतेही कार्यकर्ते वर्कर्ते नाही आहे. गरिबी खूप वाढलेली आहे. हे किरायचे टट्टू त्यांनी जालन्याहून त्यांना हे बोलावं लागत आहे. आणि मी आजही तयारी आहे. मी पत्रकार परिषद घेऊन सगळं डॉक्युमेंटसहित दिलेलं आहे आणि ते फक्त माझ्यावर बोट दाखवत नाही, आता मीडियावरही बोट दाखवा, कारण तुम्हीही ते उचललेलं आहे, तुम्हीही ते दाखवत आहे. आणि चर्चा करण्यासाठी यायचं असेल तर स्वागत आहे. मी तुमच्यासोबत चर्चा करेल. तुम्हाला जे डॉक्युमेंट्स पाहिजे, तुमच्या मनामध्ये जे शंका आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की नाही हे बिनबुडावाचे आरोप करत आहे, तर तुम्ही मला सांगावं की काय बिनबुडाव्याचे आहे आरोप, मी त्याचा खुलासा करेल. पण अशा प्रकारे की आम्ही शेण आणणार आणि किचड आणणार आणि फेकणार करके, मग मी गप्प बसणार नाही आणि माझे लोकही गप्प बसणार नाही आहे. जसं तर तसं त्यांना जे उत्तर अपेक्षित आहे ते त्यांना मिळणार आहे. मी आजही त्यांना सांगतो की तुम्हाला इथे येण्याची आवश्यकता नाही, तुम्ही मला सांगा कुठे यायचं आहे. इम्तीयाज जलील एकटं येईल तुमच्यासमोर, एकटं. आणि तुम्हाला जे माझ्यासोबत चर्चा करायची आहे ती मी चर्चा करायला तयार आहे. पण अशा प्रकारचे हे तुम्ही आंदोलन हे करणार असेल तर तुम्ही आम्हाला ओळखले नाही. तुमच्या नेत्याला असं वाटत असेल की मी कुणालाही खरेदी करू शकतो, विकत घेऊ शकतो किंवा दमदाटी करून अशा प्रकारचे धंदे करून कंट्रोल करता येईल, तर मी ना घाबरणारा आहे ना तुम्ही विकत घेण्याची तुमच्यामध्ये ताकद आहे.
लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन करायचं म्हणताय आणि आता ज्या पद्धतीने चिखलफेक, शेणफेक हे, तर ही लोकशाही मार्गाची लढाई आता काठीवरती आली असं
काय आहे की मी त्याचा एक पोस्टर बघितलेलं आहे, दलित समाजाच्या विरोधात कसला, ज्यांनी चोरी केली तर चोरी केली ना, आपण त्याची जात विचारणार आहे का? तर त्यांची नेत्यांनी काय काय केलेलं आहे, कशा प्रकारचा भोंगळ कारोबार त्यांनी केलेला आहे, आपल्या सत्तेचा दुरुपयोग केलेला आहे, हे सगळं बघून आम्ही जे डॉक्युमेंट्स आमच्याकडे होते आम्ही तुमच्या समोर ठेवलेले आहे. आता निर्णय तुम्ही घ्या की मी बरोबर आहे का ते बरोबर आहे.
ओके, ठीक आहे.